नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SHUBHANGI KALAM तुमचं विश्व भरारीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत करत आहे. आजचा जो टॉपिक आहे आपला वर्ग वर्गमूळ याविषयी आपण जाणून घेणार आहोत. वर्ग म्हणजे काय आणि वर्गमूळ म्हणजे काय, आणि हे जे वर्ग आणि वर्गमूळ काढण्याच्या ज्या सोप्या पद्धती आहेत, कितीही अंकी संख्या जर तुमच्या समोर आली तर त्याचं वर्ग वर्गमूळ तुम्ही कशा पद्धतीने काढायचं हे आता आपण इथे शिकणार आहोत. ठीक आहे, चला मग आजच्या आपल्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. इकडे बघा, वर्ग दिलेला आहे आणि दुसरा आहे वर्गमूळ आहे. ठीक आहे, वर्ग म्हणजे काय, एका संख्येला जर आपण दोन वेळा गुणतोय तर त्यावेळेला काय असतं, ती ती गोष्ट जी असते ते त्या संख्येचा वर्ग आहे. समजा आपण एक्झाम्पल घेऊया, इथे नऊ घ्यायचं, नऊला जर आपण नऊनेच गुणत असू तर अशा वेळेला म्हणजे दोन वेळा इथे एक वेळा इथे गुणाकार होतो सेम संख्येचा, तर अशा वेळेला नऊचा वर्ग काय येईल, एक्क्याऐंशी. म्हणजे एका संख्येला त्या संख्येने जर गुणलं तर तेव्हा काय असतं, वर्ग आपल्याला तिथे काढता येतं. आता वर्गमूळ म्हणजे काय, आता एक्क्याऐंशी हा काय झालेला आहे, वर्ग झालेला आहे, आणि एक्क्याऐंशी या संख्येचा वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. एक्क्याऐंशी ही जी संख्या आहे तिचं जर आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे तर मग आपल्याला कसं असं एक चिन्ह द्यावं लागत असतं वर्गमूळ काढण्यासाठी, स्क्वेअर रूट याच्यासाठी. तर मग एक्क्याऐंशीचा वर्गमूळ काय आपल्याकडे नऊ, हे वर्गमूळ झालं आणि हा वर्ग झालेला आहे. आता याला इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर वर्ग इथे स्क्वेअर म्हणता येतं याला, स्क्वेअर, आणि वर्गमूळ म्हणजे आहे स्क्वेअर रूट. ओके, इथे स्क्वेअर रूट. आता काय, या ज्या संख्यांमध्ये स्क्वेअर जो आहे तो काय एटी वन आणि जे स्क्वेअर रूट आहे ते आहे इथे नाईन, म्हणजे एटी वनचं जे स्क्वेअर रूट असेल तर ते काय राहील नाईन. ठीक, आता आपल्या मेन पार्टला स्टार्ट करूया आपण. आता इथे काय आहे, एक ते वीस, वन टू ट्वेंटी नंबर पर्यंतचे तुम्हाला स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट हे पाठच पाहिजे असतात. एक तर तुम्हाला काय करायचं याच्यासाठी तुम्हाला मी या आधीही सांगितलेलं होतं की एक ते वीस पर्यंतचे पाढे तरी किमान तुमचे पाठ पाहिजे असतात, कारण ते आपल्याला कॅल्क्युलेशनला फर्दर कॅल्क्युलेशनला जे आहे इझी जात असतं, म्हणजे मोठं कॅल्क्युलेशन आपल्याकडनं होणार नाही. ठीक, आता एक ते वीस पर्यंतचे हे वर्ग आणि वर्गमूळ दिलेले तुम्हाला. इथे लक्षात ठेवायचं, हे जे स्क्वेअर मध्ये जातं one square is equal to one, दोनचा वर्ग काय आहे इथे चार, तीनचा वर्ग आहे नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी, दहाचा शंभर, अकराचा एकशे एकवीस, बाराचा एकशे चौवेचाळीस, तेराचा एकशे एकोणसत्तर, चौदाचा एकशे शहाण्णव, पंधराचा दोनशे पंचवीस, सोळाचा दोनशे छप्पन्न, सतराचा दोनशे एकोणनव्वद, अठराचा तीनशे चोवीस आणि एकोणवीसचा तीनशे एकसष्ट, प्लस वीसचा वर्ग असेल इकडे चारशे.
ठीक, आता ही जी छोटी संख्या असते जिला आपण दोनदा गुणत असतो ती संख्या असते इथे स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ असते. आणि ही जी मोठी संख्या त्यांचा जो गुणाकार येत असतो तो असतो वर्ग किंवा स्क्वेअर, इंग्लिशमध्ये त्याला स्क्वेअर म्हणलं जातं. ठीक, आता इथे बघूया आपण पुढे वर्ग काढण्याची सोपी पद्धत. म्हणजे एखादी संख्या दिलेली तुम्हाला आणि तुम्हाला तिला डबल नाही गुणायचंय तर शॉर्टकट मेथड काय आहे याच्यासाठी ते आपण बघणार आहोत. आता आपण संख्या घेऊया इथे बारा ही संख्या घेऊया. तर बाराचा आपल्याला इकडे वर्ग काढायचा आहे, बाराचा इथे ट्वेल्वचा स्क्वेअर काढायचा आहे. तर आपल्याला काय करावं लागतंय, एक ट्रेडिशनल मेथड जर म्हटलं ट्वेल्व इंटू ट्वेल्व किंवा बारा गुणिले बारा आपल्याला करायचं, म्हणजे त्या ज्या संख्यांचा जो गुणाकार येईल एकशे चौवेचाळीस तो काय असेल, बारा या संख्येचा वर्ग आहे. पण आता तुम्हाला ही ट्रेडिशनल मेथड नाही वापरायची, नाही करायचा आहे गुणाकार. तर अशा वेळेला तुम्ही काय करणार आहात, आता जर बाराचा वर्ग तुम्हाला काढायचा असेल तर काय करायचं, इथे जी दुसरी संख्या आहे, दुसरी संख्या कोणती याच्यामधली, ही दोन, दोनचा आपल्याला वर्ग घ्यायचा आहे. ठीक आहे, दोन गुणिले दोन काय होतात चार. ठीक, लिहिले. परत पहिली आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार करायचा, म्हणजे एक गुणिले दोन किती होतात, एक गुणिले दोन केले तर दोनच उत्तर येतं आपल्याला. आणि ह्या गुणाकाराची जी आहे दुप्पट डबल घ्यायची आपल्याला, ह्या गुणाकाराला आपल्याला परत दोन्हीच गुणायचं. ठीक, त्याची दुप्पट घेतली तर चार येते, ती जी मधली संख्या असेल ते चार. आणि मग उरलं काय, तर पहिली संख्या आहे त्या पहिल्या संख्येचा परत वर्ग घ्यायचा, म्हणजे एकचा वर्ग, एकचा वर्ग काय आहे आपल्याकडे एक. म्हणजे ही आली शॉर्टकट मेथड झालेली आहे बाराचा वर्ग काढण्याची. ठीक, तुम्हाला जर ही इझी वाटत असेल तर याने जा, आणि नसेल वाटत तर सरळ गुणाकार करायचा. ओके, म्हणजे कॅल्क्युलेशन कमी असतं याच्यामध्ये, मिस्टेक्स होण्याचे कमी चान्सेस असतात. आपण परत एक सेकंड एक्झाम्पल घेऊया याच्यासाठी. तेरा ही संख्या घेऊया आपण, तेराचा वर्ग काढायचा आहे आपल्याला. तेराचा जर आपल्याला वर्ग काढायचा असेल तर आता काय सांगितलं होतं मी तुम्हाला शॉर्टकट मेथडनी, जी दुसरी संख्या असेल पहिल्यांदा दुसऱ्या संख्येचा आपल्याला वर्ग घ्यायचा आहे. दुसरी संख्या काय याच्यामध्ये तीन आहे, तीनचा वर्ग काय आहे नऊ. ओके, आता नंतर सेकंड स्टेपला काय करायचंय, पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. एक गुणिले तीन केले तर काय येईल तर तीनच येतं, आणि तीनच्या आपल्याला म्हणजे त्या ज्या गुणाकार येईल त्या गुणाकाराचे दुप्पट करायचे, म्हणजे तीनचे किती दुप्पट किती झाले सहा. आणि पहिल्या संख्येचा इथे काय घ्यायचा आहे परत वर्ग घ्यायचा आहे, म्हणजे एकशे एकोणसत्तर. हा झाला तेराचा वर्ग. ठीक, थोडं मोठं एक्झाम्पल घेऊया.
चोवीस घेऊया आपण. चोवीस, आता चोवीस आहे, यात काय करायचं आहे, परत दुसरी संख्या आहे आपल्याकडे चार. चारचा काय करायचा आहे, वर्ग घ्यायचा आहे. चारचा वर्ग काय आहे आपल्याकडे सोळा. चारचा वर्ग सोळा, तर सोळा पैकी इथे फक्त आपल्याला सहा लिहायचे. ओके, आणि एक हा हातचा असेल, एक हा हातचा राहील इथे. परत काय करायचं, पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार करायचा आहे. पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार काय येतो, आठ. दोन गुणिले चार काय होतात, आठ होतात. ठीक, या संख्येची आपल्याला दुप्पट करायची आहे. या संख्येची दुप्पट केली तर काय येईल, आठ दुने सोळा होतात. ओके, इथपर्यंत कळला, सोळा आला. ह्या सोळामध्ये हा एक ऍड करायचा तर ते किती होतील परत सतरा. हम्म या सतरा पैकी आपल्याला इथे किती लिहायचे, सात. म्हणजे परत काय आला इकडे, एक हातचा आलेला. मग आता पहिली संख्या जी आहे दोन, दोनचा काय घ्यायचा आहे, वर्ग. वर्ग त्या दोनचा वर्ग काय आहे आपल्याकडे चार, आणि चार मध्ये आपल्याला परत एक मिळवायचा आहे, म्हणजे चार आणि एक होता पाच, म्हणजे चोवीसचा वर्ग काय झालेला आहे पाचशे शहात्तर. इतकं सिंपल आहे. ओके, परत एकदा दुसरं एक्झाम्पल घेऊया, अजून जास्त सम लवकर चांगल्या पद्धतीने समजेल. बावीस हे एक्झाम्पल घेऊया आपण. आपल्याला काढायचं आहे शॉर्टकट मेथडनी बावीसचा वर्ग. ठीक आहे, बावीस न घेता सव्वीसचा वर्ग काढूया आपण. म्हणजे हाताची जी पद्धत आहे ती तुम्हाला परत चांगल्या पद्धत. सहाचा वर्ग म्हणजे दुसऱ्या संख्येचा वर्ग घ्यायचा आहे आपल्याला इथे. सहाचा वर्ग, सहाचा वर्ग काय आहे तो आपल्याला माहिती आहे छत्तीस. छत्तीस पैकी आपल्याला किती घ्यायचे इथे फक्त सहा आणि तीन इकडे हातचा. पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार दोन गुणिले सहा किती होतात बारा. ओके, आणि इकडे आपल्याला बाराची दुप्पट करायची म्हणजे बाराला परत दोन ने गुणायचंय, किती होतील इथे चोवीस. ओके, तर मग ह्या चोवीस मध्ये आपल्याला हे तीन ऍड करायचे. चोवीस मध्ये तीन ऍड केले तर काय येईल सत्तावीस. ओके, सत्तावीस आलेले, सत्तावीस पैकी सात इथे लिहायचे, दोन इकडे हातचाला राहील. आता दोनचा वर्ग करायचा आहे म्हणजे पहिली संख्या जी आहे आपली तिचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग करायचा इकडे, दोनचा वर्ग होतो चार आणि चार मध्ये हे हातचे दोन आपल्याला इकडे मिळवायचे. ओके, चार आणि दोन होता इथे सहा, म्हणजे सहाशे शहात्तर. हा काय आलेला आहे सव्वीसचा वर्ग. अशी जी मेथड असेल या पद्धतीनेच हे सॉल्व्ह करायचंय. ठीक, परत एक एक्झाम्पल घेऊया आपण, बत्तीस हे एक्झाम्पल घेऊया. कॅल्क्युलेशन तेहतीस हे एक्झाम्पल घेऊया आपण. तेहतीस इथे वर्गच काढायचा आहे आपल्याला शॉर्टकट मेथडनी. परत काय करायचं, दुसरा दुसरी संख्या आहे, दुसऱ्या संख्येचा काय घ्यायचा आहे, वर्ग घ्यायचा आहे. ठीक, म्हणजे तीनचा वर्ग घेतला, काय येतो तीनचा वर्ग नऊ. परत पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार करायचा आहे, तीन गुणिले तीन होतात नऊ. ओके, नऊ त्या गुणाकाराला परत त्या गुणाकाराची आपल्याला दुप्पट करायची किंवा त्याला दोन्ही गुणायचं आहे आपल्याला. ठीक, नऊला दोन्ही गुणलं तर काय उत्तर येईल अठरा. ओके, अठरा आले तर अठरा पैकी आपल्याला फक्त इथे आठ घ्यायचे आणि एक इथे यायचा हातचाला येईल. ठीक, आता तीनचा वर्ग करायचा परत, तीनचा वर्ग काय येतो नऊ, आणि नऊ मध्ये ते एक मिळवले तर किती उत्तर येईल दहा, म्हणजे एक हजार एकोणनव्वद. हे काय आलेलं आहे तेहतीसचा वर्ग आहे. एवढे एक्झाम्पल्स घेतलेले इनफ आहे. आज काय करायचं, घरी गेल्यावर याची जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर सेम एक्झाम्पल्स घेत राहायचे आणि एक्झाम्पल्स घेतले त्याच्यानंतर स्वतः जे आहे आन्सर काढण्याचा प्रयत्न करायचा. ओके, सुरुवातीला थोडंसं किचकट वाटेल पण जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल तर दोनच मिनिटांमध्ये तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. ओके, पुढे जे आहे आपल्याकडे वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत. म्हणजे आता आधी आपण काय काढलेलं आहे, स्क्वेअर वर्ग काढण्याची सोपी पद्धत बघितली. आता जे आहे स्क्वेअर रूट वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत बघायची आपल्याला. त्याआधी आपण एक कॉन्सेप्ट घेऊया. ज्या संख्येच्या शेवटी जे आहे पाच असतं त्या संख्यांचा वर्ग काढायचा कसा. ओके, म्हणजे पाच म्हणजे काय, पंधरा आले, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस या संख्यांचा वर्ग कशा पद्धतीने काढला जातो हे आपल्याला आता एकदा बघून घेऊया आपण. त्याआधी एक कॉन्सेप्ट बघूया ती. ठीक, आता आपल्याला पंचवीसचा वर्ग काढायचा असेल, पंचवीस ही संख्या घेतली, तिचा वर्ग आपल्याला काढायचा, तर काय करायचं, सरळ ही जी शेवटची संख्या आहे पाच, पाचचा इथे आपल्याला वर्ग घ्यायचा आहे. पाचचा वर्ग काय आपण आधीच बघितलेलं होतं पंचवीस. ओके, तो लिहून घ्यायचा तसाच तसा. परत दोन, दोन ही जी संख्या आहे दोनच्या पुढची संख्या कोणती आहे तीन, म्हणजे तीन आणि दोनचा परत इथे काय करायचा गुणाकार करायचा. तीन गुणिले दोन किती होतात सहा. हा झालेला आहे सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग. विश्वास नसेल होत तर क्रॉस चेक करायचं, खूप सिंपल आहे हे. पाचच्या ज्या संख्या असतात पाचच्या पटीतल्या त्या संख्यांचा गुणाकार करणं खूप सोपं असतं, सॉरी वर्ग काढणं खूप सोपं असतं. कारण काय करायचंय, पाचचा सरळ वर्ग घ्यायचा आहे, पहिल्या संख्येला त्याच्या पुढच्या संख्येने गुणाकार करायचा. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण थर्टी फाय. आता पस्तीसचा आपल्याला वर्ग काढायचा आहे, याचा स्क्वेअर काढायचा आहे. ठीक आहे, आता पाचचा काय घ्यायचा इथे वर्ग घ्यायचा आहे. ठीक, पाच गुणिले पाच म्हणजे पाचचा वर्ग घेतला, पाचचा वर्ग काय आपल्याकडे पंचवीस आहे. ठीक, तीनचा काय करायचं आहे आपल्याला, तीनच्या पुढच्या संख्येने त्याला गुणायचं आहे. तीन गुणिले दोन काय होता, सॉरी तीन गुणिले चार, तीनच्या पुढची संख्या काय आहे चार, तीन गुणिले चार होतात बारा, म्हणजे बाराशे पंचवीस. हा काय आलेला आहे पस्तीसचा वर्ग आलाय आपल्याकडे. ठीक, पंचेचाळीस नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया आपण. पंचेचाळीस मध्ये काय करायचंय आपल्याला, पंचेचाळीसचा वर्ग काढायचा आपल्याला, तर इथे काय करावं लागेल, पाचचा वर्ग घ्यायचा आहे. पाचचा वर्ग घेतला, पाचचा वर्ग येतो इथे पंचवीस आणि चारला काय करायचंय, चारच्या पुढच्या संख्येने आपल्याला गुणायचंय. चारची पुढची संख्या आहे पाच, म्हणजे चार गुणिले पाच काय होतं इथे वीस, म्हणजे दोन हजार पंचवीस. हा काय आलेला आहे पंचेचाळीसचा वर्ग. एक लास्ट एक्झाम्पल आहे पंधरा, ते घेऊन टाकूया. पण इथेही काय करायचंय, पाचचा वर्ग घ्यायचा आहे. पाचचा वर्ग आहे पंचवीस आणि एकला पुढच्या संख्येने म्हणजे एकची पुढची संख्या आहे दोन, दोन ने गुणलं तर उत्तर काय येईल इथे दोन, म्हणजे दोनशे पंचवीस. हा झालेला आहे पंधराचा वर्ग. इतकं सिंपल आहे हे वर्ग काढणं. ओके, वर्ग काढण्याची म्हणजे साधारण जर संख्या असतील तर मागच्या स्लाइडमध्ये आपण बघितलं कशा पद्धतीने काढायचा, आणि ह्या ज्या संख्या आहेत पाचच्या पटीतल्या त्यांच्यासाठी अशी पद्धत वापरायची. पुढे आहे आपल्याकडे वर्गमूळ काढायचं. आता वर्गमूळ काढायचं आहे आपल्याला, त्याची इझी सोपी पद्धत आपल्याला काय करायची. तर आता वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला पहिले काय महत्वाची गोष्ट म्हणजे काय, एक ते दहा संख्यांचे पूर्ण वर्ग आपल्याला पाठ पाहिजे असतात. ओके, तरच तुम्हाला ही पद्धत म्हणजे ह्या मेथडनी जे आहे आन्सर काढता येईल. आता एक, दोनचा वर्ग, तीन, हे सगळे आपण एकदा लिहून घेऊया आणि हे लर्न करत राहायचे. जितकी प्रॅक्टिस करणार तेवढं ते फास्ट लर्न होईल तुम्हाला. हे जे आहे एक ते दहा संख्यांपर्यंतचे वर्ग. आता आपल्याला ह्या संख्यांमध्ये ज्या दोन अंकी संख्या आहेत त्यातला फक्त एकच स्थानचा अंक आपल्याला महत्वाचा आहे इथे, म्हणजे एक परत चार, नऊ, सहा, पाच, एक, चौसष्ट, एकोणपन्नास, छत्तीस. ओके, तर यामध्ये काय इथे पाच, इथे एक, चार, नऊ, सहा एवढे जे अंक आहे आपल्याला महत्वाचे. ओके, आता यामध्ये काय करायचंय, इथे थोडंसं व्यवस्थितपणे लक्ष द्या की एक्झॅक्टली काय आहे, आपण काय करतोय याच्यामध्ये. आता आपल्याकडे एक्झाम्पल आहे सहाशे शहात्तर, या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे, वर्गमूळ काढायचं आहे या संख्येचं. शेवटची संख्या काय, सहा. ओके, इथे काय करायचं आता एक लिहून घेऊया त्याला सरळ सहाशे शहात्तर. तर वर्ग मूळ काढायचं असेल तर शेवटून दोन संख्या ज्या आहे आपल्याला त्या सोडून द्यायच्या आहे आणि शेवटची जी संख्या आहे सहा. आता इकडे बघायचं एक ते दहा संख्यामध्ये कोणत्या संख्येच्या वर्गामध्ये सहा येतात शेवटीला. आता चारच्या वर्गात येतात सहा आणि एक सहाच्या वर्गात शेवटी एकच स्थानी सहा येतात. इथे काय सोळाचे सहा आणि छत्तीसचे सहा, म्हणजे ही जी संख्या ही असेल चार किंवा याच्या आधी सहा, म्हणजे यापैकी एक असेल कोणती तरी. आता इथे दोन संख्या सोडून द्यायच्या, शेवटच्या दोन संख्या सोडून दिल्या, सहा आलेली आहे. सहा ही कशाच्या नंतरची संख्या आहे. ओके, आता एक आहे, एकच्या नंतर चार येते, चारच्या नंतर नऊ येत आहे इकडे, नऊच्या आधी सहा येत आहे आणि चारच्या नंतर येत आहे, म्हणून आपल्याला काय करायचं इथे चार दोन घेऊन टाकायचे, म्हणजे दोनचा वर्ग आहे ना, दोन आणि दोन. आता या दोन्हीपैकी एक संख्या जी असेल या संख्येचा जो आहे वर्ग असेल, तर आता आपल्याला चेक करायचंय की ती कोणती संख्या असेल. तर काय करायचं, मधली संख्या जी आहे, मधली संख्या आपल्याला माहिती आहे यातली कोणती आहे, पाच, पंचवीस. तर पंचवीसचा आपल्याला वर्ग काढून घ्यायचा आहे, कारण तो आपल्याला इझिली काढता येतो. पाचचा वर्ग घ्यायचा पंचवीस आणि दोनला तीननी गुणायचं, किती होता सहा, सहाशे पंचवीस झाले. आता सहाशे शहात्तर जे आहे सहाशे पंचवीस पेक्षा मोठी आहे, म्हणून ही जी मोठी संख्या असेल सव्वीस, ती आपल्या संख्येचं उत्तर असणार आहे. म्हणजे सहाशे शहात्तरचा वर्गमूळ काय आहे इथे सव्वीस आहे. ठीक, इथे समजलं नसेल परत आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. पंधराशे एकवीस हे एक्झाम्पल घेऊया आपण. आता एक हे कोणत्या संख्येच्या शेवटी आहे, एकक स्थानी, म्हणजे कोणत्या संख्येच्या वर्गाच्या शेवटी आहे, एकक स्थानी. इथे एकच्या शेवटी आहे आणि इकडे नऊच्या शेवटी आहे, एकक स्थानी एक येत असतो, म्हणून इथे काय करायचं, एक लिहा नऊ. आधी सांगितलं होतं शेवटच्या दोन संख्या आहे त्यांना सोडून द्यायचंय आपल्याला. पंधरा आहे. आता पंधरा ही संख्या कोणत्या वर्ग संख्येच्या नंतर येत असते आपण बघूया. आता इथे आहे आपल्याकडे चारचा वर्ग आहे सोळा, म्हणजे सोळा ही पंधरा पेक्षा इथे मोठी झाली, म्हणून आपण चार नाही घेऊ शकत, तीन घेऊ शकतो. इथे तीनचा वर्ग आहे नऊ, म्हणजे ही पंधरा पेक्षा लहान आहे, तर तीन घेऊया. एकतीस आणि एकोणचाळीस यापैकी एक जे असेल आपलं उत्तर असणार आहे. तर आता कोणतं आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचंय. तर कशा पद्धतीने करणार आहे फाइंड आउट, याची मधली संख्या जी असेल पस्तीस, म्हणजे जिचा वर्ग आपण इझिली काढू शकतो ती संख्या घ्यायची. तर पस्तीसचा जर आपल्याला वर्ग काढायचा असेल तर काय करणार आहे आपण, पाचचा वर्ग घेऊया पंचवीस आणि सहाला आपण पुढच्या सॉरी तीनला आपण पुढच्या संख्येने गुणायचं, काय तर चार, तर तीन गुणिले चार होतात बारा, म्हणजे हे काय झालेले आहे बाराशे पंचवीस. आता पंधराशे एकवीस ही संख्या बाराशे पंचवीस पेक्षा मोठी आहे, म्हणून आपल्याकडे काय उत्तर येईल एकोणचाळीस, म्हणजे पस्तीस पेक्षा मोठी संख्या आपल्याला बघावं लागेल ना, तर एकोणचाळीस, एकोणचाळीसचा सॉरी पंधराशे एकवीसचा वर्गमूळ काय आहे आपल्याकडे एकोणचाळीस. ठीक, नेक्स्ट एक्झाम्पल बघूया.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपल्याकडे square root of eight thousand six hundred forty nine. हे आपल्याला काढायचं आहे एट सिक्स फोर नाईन. आता इकडे काय एकक स्थानी इकडे आपल्याकडे नऊ आहे अंक आहे, तर मग इथे पण बघायचं युनिट प्लेसला कोणता कोणत्या संख्येच्या वर्गाच्या ठिकाणी नऊ आहे. इथे काय तीनच्या तीनकडे आहे एक आणि एक सातकडे नऊ आहे, म्हणजे शेवटी तीन येतील किंवा सात येतील त्या संख्येच्या, तीन किंवा सात. ठीक, ह्या दोन संख्या सोडून दिल्या. आता शहाऐंशी एटी सिक्स या नंबरला आपल्याला पकडायचंय. आता शहाऐंशी जे आहे एक्क्याऐंशी पेक्षा मोठे आहे आणि शंभर पेक्षा लहान आहे, म्हणून आपल्याला इथे काय येईल एक्क्याऐंशी पेक्षा मोठे म्हणजे नऊ आपण तिथे घेऊ शकतो. Ninety three or ninety seven यापैकी एक आहे. आता त्यापैकी काय असेल आन्सर हे फाइंड आउट करायचं असेल तर मधली संख्या घ्यायची आपल्याला. मधली संख्या काय आहे यांच्या नाईन्टी फाईव्ह, पंच्याण्णव ही मधली संख्या आहे. तर मग पंच्याण्णवचा आपल्याला वर्ग काढून घ्यायचा आहे. तर त्यावेळेला काय करायचं, पाचचा वर्ग आहे पंचवीस आणि नऊला पुढच्या संख्येने म्हणजे नऊला दहाने आपल्याला गुणायचं आहे, तर काय येईल नव्वद, नऊ हजार पंचवीस. आता नऊ हजार पंचवीस पेक्षा आठ हजार सहाशे एकोणपन्नास ही जी संख्या आहे ती लहान आहे, म्हणजे पंच्याण्णव पेक्षा लहान संख्येचा हा वर्ग असणार आहे. म्हणजे नाईन्टी थ्रीचा जो आहे स्क्वेअर तो काय आहे, आपल्या इथे आन्सर काय येईल त्र्याण्णव. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल आहे दोन दोन हजार पंचवीस हे उत्तर एक्झाम्पल आहे आपल्याकडे आणि याचा आपल्याला काढायचं आहे स्क्वेअर रूट, वर्गमूळ आपल्याला इथे याचं दोन हजार पंचवीसचं काढायचं आहे. आता ते लिहून घ्या दोन हजार पंचवीसला. ठीक, आता दोन हजार पंचवीस जे आहे तर हे काय आहे, तुम्हाला याच्यावरून काय लक्षात येतं की पंचवीस ही जी संख्या जर आपण शेवटी बघितली, पंचवीस जर संख्या बघितली तर पंचवीस कोणत्या संख्येचा वर्ग आहे पाच, म्हणजे पाच लिहून घ्या. आणि वीस जे आहे वीस इथे कशाच्या आधी येतात किंवा कशाच्या नंतर येतात. आता पाचच्या आधी वीस येतात आणि चारच्या नंतर येतात, म्हणून आपण तिथे काय घ्यायचं सरळ सरळ चार घेऊन टाकायचे. तर चार म्हणजे पंचेचाळीस या संख्येचा वर्ग काय आहे दोन हजार पंचवीस. इतकं सोपं आहे हे काढायला, कारण इथे पाचच्या पटीतली संख्या होती म्हणून आपल्याला हे काढता आलेलं आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतं ते इझी जातं. आता पुढचं एक्झाम्पल घेऊया आपण, सहा हजार चौऱ्याऐंशी हे एक्झाम्पल घेऊया. एकक स्थानी काय आहे इथे चार, मागे बघूया आपण चार कोणकोणत्या वर्गांच्या एकक स्थानी येत असतं. दोनच्या एकक स्थानी चार आहे आणि आठच्या एकक स्थानी सुद्धा चार आहे. म्हणजे ही जी संख्या असेल तिच्या एकक स्थानी एक तर दोन येतील किंवा आठ येतील. आता दोन संख्या सोडून द्यायच्या आहे, म्हणजे एटी फोर आपण सोडून दिलेलं आहे. आता साठ बघूया, तर साठ हे कोणत्या संख्येच्या नंतर येतात हे आपल्याला बघायचं आहे. साठ हे कोणत्या संख्येच्या नंतर येतील? एकोणपन्नास, कारण पुढची संख्या तर चौसष्ट आहे, साठ पेक्षा मोठी आहे म्हणून सात तिथे आपल्याकडे येईल. आता बहात्तर किंवा अठ्याहत्तर यापैकी एक याचं उत्तर असणार आहे. आता कोणतं हे फाइंड आउट करायला काय करायचं, मधली संख्या. मधली संख्या कोणती आपल्याला इझी जातं वर्ग काढायला, पंच पंच्याहत्तर. ठीक, याचा आपल्याला वर्ग काढून घ्यायचा आहे पंच्याहत्तरचा. पाचचा वर्ग घ्यायचा, पाचचा वर्ग येतो पंचवीस आणि सातला पुढच्या संख्येने गुणायचं म्हणजे सातला आठने गुणायचं, साती आठी छप्पन्न. आता पाच हजार सहाशे पंचवीस हे सहा हजार चौऱ्याऐंशी पेक्षा लहान आहे. ठीक, म्हणजे सहा हजार चौऱ्याऐंशी हे मोठे, तर इथे काय येईल, पंच्याहत्तर पेक्षा मोठ्या संख्येचा जो आहे तो वर्ग असेल, म्हणजे उत्तर आहे आपल्याकडे अठ्याहत्तर. अठ्याहत्तर हे काय आहे, सहा हजार चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ आहे. पुढची संख्या घेऊया आपण सात हजार तीनशे शहाण्णव. सेम मेथड, एकच स्थानचा अंक काय आहे आपल्याकडे सहा आहे. ओके, आता कोणत्या वर्गाच्या शेवटी एकक स्थानी सहा येतं, चारच्या शेवटी सहा आहे आणि परत सहाच्या शेवटी सुद्धा सहा आहे. मग इथे लिहून घ्या चार आणि सहा. आता ह्या दोन संख्या सोडून द्यायच्या आणि त्र्याहत्तर हे केव्हा येत असतात. आता आठचा वर्ग आहे चौसष्ट आणि नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, तर चौसष्ट पेक्षा त्र्याहत्तर मोठे आहे आणि एक्क्याऐंशी पेक्षा ते लहान आहे. तर मग आपल्याला इथे काय येईल, आठचा वर्ग चौसष्ट आहे, म्हणून आपण इथे काय घ्यायची, आठ ही संख्या घ्यायचा. यापैकी काय आहे हे फाइंड आउट करायला मधली संख्या घ्या पंच्याऐंशी, तिचा वर्ग काढून घेऊया पंचवीस, आठ, पाचचा वर्ग येतो पंचवीस आणि आठला पुढच्या संख्येने गुणायचं, आठ नऊ बहात्तर, म्हणजे सात हजार दोनशे पंचवीस हा झाला पंच्याऐंशीचा वर्ग. आता सात हजार दोनशे पंचवीस आणि सात हजार तीनशे शहाण्णव मधली मोठी संख्या कोणती आहे, सात हजार तीनशे शहाण्णव, म्हणजे हा जो आहे याचं उत्तर आपल्याकडे मोठी संख्या म्हणजे एटी सिक्स हे आन्सर आपल्याकडे येईल. ठीक, हे जे आहे या संख्येचं वर्गमूळ आहे शहाऐंशी. पुढे जे आहे हे एक्झाम्पल्स आहे चार, तुम्हाला घरी प्रॅक्टिस करण्यासाठी चांगल्या चांगल्या पद्धतीने याची प्रॅक्टिस करायची. एकदा का समजलं म्हणजे कॉन्सेप्ट क्लिअर झाली की काय आहे याच्यामध्ये, तर हे आपल्याला काढणं इझी जात असतं कम्पेअरिंग टू that. म्हणजे परत गुणाकार करा, कारण तर वर्गमूळमध्ये तुम्ही गुणाकार नाही करू शकत आणि खूप मोठ्या मोठ्या संख्यांचे सुद्धा वर्ग पाठ नाही करू शकत. जेव्हा आपण क्षेत्रफळ, भूमितीविषयीचा जो अभ्यास करणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की हे कशासाठी उपयोगात येतंय. कारण डायरेक्ट क्वेश्चन नाही विचारला जात ना परीक्षेमध्ये, या संख्येचा वर्ग काढा, या संख्येचा वर्गमूळ काढा, असे प्रश्न विचारले नाही जात. फक्त ही जी कॉन्सेप्ट आहे ती आपल्याला फायनल पेपरमध्ये जे क्वेश्चन्स असतील त्यांना अप्रोच करायला किंवा फास्ट वे मध्ये कॅल्क्युलेशन करायला आपल्याला ती इझी पडणार आहे. म्हणून आपण वर्ग आणि वर्गमूळ ही बेसिक कॉन्सेप्ट शिकलेलो आहोत आज. आणि हे जे असेल याची चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची, थोडीशी घरीही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला अजून त्या पद्धत त्या विषयाची जी आहे आयडिया येत जाईल. Thank you. इथेच थांबूया आपण.